आणि आठवणी ठेवली जाते. याचा मतितार्थ असा की आपण या ठिकाणी पाचवी ते दहावी या इयत्तेपर्यंत आपण इथं शिक्षण घेतलेलं असतं. शिक्षण घेत असताना कमी जास्त होऊ शकतं, कुणी म्हणजे कमी अभ्यास केलेला असेल, कुणी जास्त केलेला असेल.
वसंत परिवारामध्ये काही दिवस या ठिकाणी काम केलेले, श्री छत्रपती शिवाजी संस्थेमध्ये मुख्याध्यापक या पदावर या ठिकाणी काम केलेले असे अतिशय मितभाषी आणि आपल्या कर्तृत्वातून आपली ओळख देणारे आमचे आदर्श असे आदरणीय राऊत सर या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचबरोबर आपल्या केज तालुक्यामध्ये सतत या ठिकाणी सामाजिक कार्यामध्ये आपल्याला स्वतःला वाहून घेणारे, विद्यार्थ्याविषयी अतिशय प्रेम असणारे आणि गणित विषयामध्ये अतिशय निपुण असणारे आमचे मित्र या ठिकाणी मगर सर या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचबरोबर अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचा विषय संस्कृत हा विषय आठवी ते दहावी पर्यंत अतिशय तळमळतीने या ठिकाणी शिकवणाऱ्या या ठिकाणी मॅडम, ज्यांचे या ठिकाणी अध्यापन आमच्या संस्थेचे सचिव आदरणीय रवींद्रनाथ साहेबांना सुद्धा या ठिकाणी त्यांनी त्यांच्याबद्दल दखल घेतली. अशा जगशेखर मॅडम, त्याचबरोबर मराठीमध्ये मराठी विषय नसताना सुद्धा अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं मराठीचं अध्यापन त्यांनी दहावीपर्यंत करण्याचा प्रयत्न करतात. असे चौधरी मॅडम, गणितामध्ये आपल्या मला सांगावं वाटतं की केज तालुक्यामध्ये गणित या विषयामध्ये आमच्या सरांचा हात कोणी धरणार नाही, असे आदर्श आदर्श असे आदरणीय आगळे सर. त्याचबरोबर त्याच तोलामोलाचा विषय या ठिकाणी असणारा इंग्रजी विषय असेल, त्या इंग्रजी विषयामध्ये सुद्धा कुठल्याही शाळेमध्ये आता आपण तुलना करणं योग्य होणार नाही. जसं सरांनी सांगितलं, इंग्रजी विषयामध्ये अतिशय निपुण असणारे म्हणजे आमचे जाधव सर, इतिहास भूगोलमध्ये अतिशय निपुण असणारे आदरणीय जावळे सर, विज्ञान विषयामध्ये असणारे पर्यावेक्षक आमचे मितभाषी कोठाळे बाप्पा गाते सर, थोरात सर, हिंदी विषयामध्ये या ठिकाणी निपुण असणारे घुगे सर, या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं अध्यापनाचं कार्य अविरत त्यांनी या ठिकाणी वर्षभर केलं.
आणि आपण सुद्धा सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झाला. हा कार्यक्रम आपला आहे, परंतु मला एका गोष्टीची खंत वाटते की अधून मधून तुम्हाला चुप बसा किंवा गप्प राहा असं मला सांगावं लागतं. हा कार्यक्रम आपला त्या ठिकाणी थोडा विचार जर केला तर थोडा आपल्याला वेदना देणार आहे की शैक्षणिक जीवन पहिली ते पाचवी असेल किंवा पाचवी ते दहावी असेल, हा शैक्षणिक कार्यक्रम आपल्या या ठिकाणी. बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की आपल्याला कुणीतरी कुणीतरी त्या ठिकाणी आपल्यावर अंकुश ठेवत होतं की असं वागू नका, तसं वागू नका. यांनी आता सांगितलं, कोणी असेल किंवा आणि कुठले विद्यार्थी असतील की गेटच्या बाहेर त्या ठिकाणी थांबू नका, शाळेमध्ये या. अशा प्रकारे तुम्हाला टोकणारे फक्त आपले गुरुजनच असू शकतात. आता कॉलेजला गेल्यानंतर ही भूमिका माझी बदलते. जर कोणी मोकळा केला हाकलून देतो मी बाहेर, हे घेतो, थांबायचं नाही. परंतु शाळेकडे असताना मी काय म्हणतो, तू शाळेत चल. आणि कॉलेजला असताना काय म्हणतो मी, बाहेर जायचं गेटच्या इथं थांबायचं नाही. परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. तरी सर्व आपण या ठिकाणी सर विचार जर केला, ग्रामीण भागातील या ठिकाणी विद्यार्थी आहेत आणि लोकनेते आदरणीय बाबुरावजी आडसकर तात्या यांनी आपल्या सर्वांसाठी तळागाळातील विद्यार्थ्यांना शिक्षण या ठिकाणी त्यांना मिळावं यासाठी दूर दराज ग्रामीण भागापर्यंत या ठिकाणी शिक्षणाची या ठिकाणी गंगा त्यांनी नेण्याचं कार्य केलं. आणि प्रत्येक विद्यार्थी असेल, विद्यार्थिनी असेल, यांना याच परिसरामध्ये त्यांना शिक्षण घेता यावं यासाठी अशा पद्धतीचा हा अनोखा कार्यक्रम फार सर्व समाजासाठी उपयुक्त अशा पद्धतीची ही शिक्षणाची गंगा त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचण्याचं कार्य केलं. त्याच्या पुढे जाऊन या संस्थेचे सचिव आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब यांनी सुद्धा त्याचा विस्तार करण्याचं कार्य या ठिकाणी आपल्या समोर केलं. शारदा इंग्लिश स्कूल सारखी शाळा आपल्या समोर असेल किंवा पाठीमागे आपण पाहतो की नर्सिंग कॉलेज असेल, बी फार्मा असेल, बी फार्मा असेल आणि सिनियर कॉलेज असेल, प्रत्येक गुणवत्तेच्या प्रत्येक कुवतेच्या विद्यार्थ्याला या परिसरातून बाहेर जाण्याची गरज नाही. जे चांगले मार्क्स घेतील चांगल्या कॉलेजला जातील, जे कमी घेतील त्या त्या त्यांच्या योग्यतेनुसार, जसं मग सरांनी सांगितलं, त्या त्या क्षेत्राकडे त्या ठिकाणी वळतील. मी बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी सांगत असतो की आपण प्रवासाला जात असताना सुद्धा अगोदरच त्या त्या ठिकाणी तयारी करतो. तसं आपल्या जीवनाचा प्रवास करत असताना सुद्धा आपण ठरवलं पाहिजे की आपल्याला नेमकं कुठं जायचंय. आपल्याला लातूरला जायचंय आणि बस स्टँडवर गेल्यानंतर बस दिसली की आपण एखाद्या गाडीमध्ये बसतो आणि ती बस बीडच्या दिशेने निघते आणि आपला मसाजोग आले की लक्षात येते, अरे आपल्याला कुठं जायचं होतं, लातूरला जायचं होतं, आपण चाललो कुठं, मसाजोगकडे चाललो. ही होता कामा नये, हे आपण ठरवलं पाहिजे. त्यामुळे हे सर्व करत असताना एपीजे अब्दुल कलाम सारखं या ठिकाणी उदाहरण आपल्याला घेता येईल की स्वप्न आपण अशी पाहिली पाहिजे की झोपल्यानंतर जी पडणारी स्वप्न बघायचे नाही, आपल्याला झोप न येऊ देणारी स्वप्न पाहिजे.
आपल्याला झोप नाही आली पाहिजे, है ना? सरांनी अनेक उदाहरणं आपल्या समोर ठेवली. कुणीही व्यक्ती हिटलर असेल, त्याला तो नालायक होता, त्याला आईवडील नव्हते, तरी सुद्धा तो जगावर राज्य करू शकेल एवढी ताकद त्याने निर्माण केली. आपल्यामध्ये सुद्धा सर्व काही गुण आहेत, परंतु त्या गुणाचा योग्य पद्धतीने वापर या ठिकाणी झाला पाहिजे. आणि जे आपल्यामध्ये दुर्गुण आहेत, जसे केस वाढतात, आम्ही वारंवार सांगतो की तुम्ही कुठं जा, है ना,
कोठावळे बाप्पा, इतर सर्व तुमचा सहकारी स्टाफ, मॅडम आणि विद्यार्थी मित्रांनो, मी आपला जवळचा घरचाच पाहुणा आहे, त्याच्यामुळं काही असं लई सिरियस होऊ नका. काही चार दोन गोष्टी तुम्हाला माझ्या अनुभवातल्या सांगेल. आपला भारत देश अतिशय संस्कृत असा देश आहे. जगाच्या पाठीवर इतकी चांगली संस्कृती कुठं नाही. बघा, आपण नववीचे मुलं प्रेमानं दहावीच्या मुलांना निरोप देतो. म्हणजे आता तुमचा इथं येण्याचा काळ काही मुलांचा सहा वर्षाचा असेल, काही मुलांचा तीन वर्षाचा असेल आणि काही जर खालून आलेले असते तर दहा वर्षाचा पण असेल. तर या एकूण कालावधीमध्ये तुमच्यामध्ये जो ऋणानुबंध तयार झालेला आहे, मैत्री जमलेली आहे, त्याची ही जोपासना झाली पाहिजे.
कुणीतरी बोलतरी पाठीमागे.
त्या दृष्टिकोनातून आपण हा निरोप समारंभ, या शिक्षकाविषयी तुमच्या मनामध्ये काही प्रेम निर्माण झालेला आहे, त्यांनी दिलेलं मार्गदर्शन वेळोवेळी, हे तरी आता औपचारिक म्हणून आम्ही इथं बोलणार आहे, पण प्रत्येक तासामध्ये प्रत्येक शिक्षकांनी, आणि या ठिकाणचं भाग्य असं आहे की हा संयुक्त संयोग आहे आपल्या शाळेचा. वसंत विद्यालय हा शहरी काही भाग आहे, ग्रामीण भाग आहे, दोन्ही भागातली मुलं म्हणजे इथं असा काही उच्च भूवर्ग आहे असा काही भाग नाही, किंवा ज्या ठिकाणी ऍडव्हान्टेज पालक असतात, डॉक्टर, इंजिनियर्स, प्राध्यापक किंवा व्यापारी वगैरे यांची मुलं असतात, अशी काही कॉन्टिनेंट स्कूल असतात, अशा पद्धतीचं काही नाही. आपल्याकडे सर्व वेगवेगळ्या थरातून आलेले अतिशय नाजूक परिस्थितीतले मध्ये आहे. तुम्हाला काल परवा इथे एक व्याख्यान झालं विठ्ठलराव लहानेंचं, त्या ठिकाणी आपल्यातले काही चार दोन जण असतील, प्रत्येक जणामध्ये विठ्ठल लहाने आहे. म्हणजे असं समजू नका की ते विठ्ठल लहाने आज जागतिक कीर्तीचे प्लास्टिक सर्जन झाले. आपल्यामध्ये सुद्धा आपल्यामध्ये सुद्धा आहे सुप्त शक्ती आहे, सुप्त गुण आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, एक पक्षी नाही आपली सुग्रणी, सुग्रीन म्हणतो आपण त्याला, सुग्रणी तिचा खोपा कसा आयडियल असतो, ती कुठल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये गेलेली नाही, अगदी विहिरीमध्ये ज्या फांदी अशी खाली झुकलेली असते त्या फांदीला तिनं ते टांगलेलं असतं आणि त्याचं तोंड असं खालून असतं, वर कधी जाईल. हे सगळं कशासाठी केलेलं असतं तिनं नियोजन? त्या झाडावर साप येऊ नये, आपली पिल्ले खाऊ नये म्हणून तिनं इतक्या कौशल्याने स्किल वापरून ते विणलेला खोपा. हे हे कुठलं ज्ञान आहे? हे जन्मजात, ज्याला आपण सुप्त गुण म्हणतो, हे प्रत्येकामध्येच असत. ते आज आयडियल म्हणून आपण आयकॉन म्हणून आपण दोन तीन लोकांची नावं सध्या पाहतो. तुम्ही युट्यूब बघता, तुम्ही आता सगळे अँड्रॉइड मोबाईल वापरणारी मुलं आहेत. मी जास्त.